हे सातशे रुपयाला दोन आहेत. आणि हे दरवाजेचे पडदे आहेत. हे बघा, ह्याच्यात पण दोन आहेत दरवाजेचे पडदे, हे पण सातशे रुपयाला,
तीन रुपये का,
अडीचशे रुपयाला आहे, अडीचशे रुपयाला.
साढ़े तीन रुपये
छान आहे. अजून दोन तीन.
सब मिक्स है।
हम्म, छान आहे. दाखवतो, पण मुलींचे आहे ना, लेडीज आहे ना हे?
बहुत प्लाजो का बनता है।
अच्छा, हे सिंगल. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी आलोय ब्रँड सेलला आणि हा सेल चालू आहे गणेश गल्लीमध्ये. शेवटची तारीख आहे सव्वीस जून दोन हजार चोवीस आणि वेळ आहे सकाळी दहा ते रात्री आहे ना नऊ वाजेपर्यंत आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर हा बघा, हा हॉल आहे आणि मी तुम्हाला पूर्ण ॲड्रेस दाखवतो. हा बघा, हा ॲड्रेस आहे one four two doctor S S Rao road, Meghwadi, Meghwadi Parsiwadi कॉलनीच्या समोरच आहे गणेश गल्ली आहे. हे बघा, आता आपण आज जाऊया आणि आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय काय बघायला मिळते ते. हा बघा, हा असा सेल आहे. हे बघा, लेडीजसाठी पण आहे आणि जेंट्ससाठी पण आहे. वरतीच प्राइस दिलेली आहे. हे बघा, तर आता आपण सगळ्यात पहिले ना इकडून सुरुवात करणार आहे. तर हे बघा, हे लहान मुलांचे आहेत ना टी शर्ट आहेत, अडीचशे रुपयाला आहेत. हे बघा, हे लहान मुलांचे टी शर्ट आहे, याची प्राइस आहे बघा अडीचशे रुपये. यामध्ये बघा मिक्स साईज आहे. हा दाखव ना, कलर छान आहेत. सगळे टी शर्ट आहेत ना, मिक्स साईज आहेत ना, हे मिक्स साईज आहे, अडीचशे रुपयाला.
हाँ, मिक्स साइज है,
अजून दोन चार दाखव मला पीस.
मिक्स साइज है।
हे बघा, हे टी शर्ट आहेत. ठीक आहे, त्या साईडला काय आता अडीचशे मध्ये? अच्छा, हे पॅन्ट आहेत.
पैंट है,
ओके, हे बघा, हे अडीचशे रुपयाला आहे. अच्छा, मस्त आहे, मल्टी कलर मध्ये पण छान आहे. मल्टी कलर मध्ये दाखव मला. हा बघा, खूप सुंदर स्कर्ट आहे हा, अडीचशे रुपयाला आहे.
लड़की है बच्चों का।
हे बघा, हे नाईट पॅन्ट पण आहे अडीचशे रुपयाला. आणि इकडे काय आपण साडेतीनशे रुपयाला आहे. काय लेडीज टॉप आहे.
ये लेडीज टॉप है। हाँ,
अच्छा, जरा मागून दाखव ना. हे बघा, हे कितीला आहे? साडेतीनशे रुपयाला.
साढ़े तीन रुपये।
छान आहे. अजून दोन तीन दाखव. हे साडेतीनशे रुपयाला. यात पण मिक्स साईज आहे ना?
हाँ, मिक्स साइज है,
अच्छा,
सब मिक्स है।
हे बघा, हे साडेतीनशे. अजून हे चार पाच दाखव ना मला.
हम्म, छान आहे. हे बघा, हे साडेतीनशे रुपयाला आहे आणि ब्रँडचे आहेत हा सगळे. आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकता, याची ऍक्च्युअल प्राइस आहे ना सोळाशे रुपये. बघू शकता, याची प्राइस किती आहे, एकोणीसशे रुपयाला आहे. पण तुम्हाला इकडे आहे ना साडेतीनशे रुपयाला मिळून जातील. आणि हे काय साडेतीनशे रुपयाला जीन्स आहेत ना हे, आपण मिक्स साईज मध्ये आहेत का?
हाँ, लेडीज बॉटम है। हाँ,
लहान मुलांचे आहेत का हे, का मुलींचे आहेत? लहान मुलींचे.
पंद्रह सोलह साल तक आएगा.
अच्छा, पंधरा सोळा वर्षापर्यंत आहे. ठीक आहे, दोन चार दाखवतो. पण मुलींचे आहे ना, लेडीज आहे ना हे?
हाँ हाँ,
हे साडेतीनशे रुपयाला आहे. अच्छा ठीक आहे. हे बघा, हे तीनशे रुपयाला काय इकडे?
ये हुडी है.
अच्छा, ओढी आहे. ठीक, दुसरं दाखव.
तीन सौ रुपये का.
हे तीनशे रुपयाला आहे ना अजून. आणि मिक्स साईज आहेत ना यात पण?
हाँ सर, मिक्स है.
मिक्स साईज आहे. हे बघा, ही पण छान आहे, तीनशे रुपयाला आहे. आणि हे बघा, हे मटेरियल छान आहे.
ये लेडीज सूट में.
याची ॲक्च्युअल प्राइस चौदाशे रुपये आहे. हे चौदा वर्षाच्या मुलांसाठी आहे, म्हणजे मिक्स साईज आहे. यात पण तीनशे रुपयाला आहे. हे बघा, वरतीच प्राइस दिलेली तीनशे रुपयाला. इकडे काय कुर्ती सेट आहे.
हाँ, ये टी शर्ट है.
ओके, हा हजार रुपयाला कुर्ती सेट आहे एक. म्हणजे कुर्ती सेट आहे ना, गाठ बांधून ठेवलेलं आहे पूर्ण.
पैंट आएगा बहुत प्लाजो का.
प्लाझो आहे ना, पूर्ण सेट आहे ना हा हजार रुपयाला. अजून एक दाखव मला त्यातला. पॅन्ट आहे.
गांठ मार सकता हूँ.
ठीक आहे. हे काय इथं घड्या करून ठेवले आहेस काय?
बॉटम है वही बात.
अच्छा, तेच आहे ना, घड्या करून ठेवलेले आहे. हा एक दाखव ना मला पीस, हा एक ओपन करून दाखव मला. अच्छा, ही बघा, एवढी आहे, मस्त आहे, कलर छान आहे, छान कलर आहे. साईज याच्यामध्ये कशी आहे? मिक्स साईज आहे यात पण, मिक्स साईज आहे ना, तीनशे रुपयाला.
मिक्स है सर. हाँ सर, हाँ सर,
पण किती साईज, म्हणजे कसं साईज किती वर्षापर्यंत आहे?
ये दस बारह साल तक आएगा.
अच्छा, दहा बारा वर्षापर्यंत आहे का?
तीन तीन साल से दस बारह साल तक आएगा.
अच्छा, तीन वर्षापासून ते दहा बारा वर्षापर्यंत आहे. आता सगळे बघा घड्या बांधून आता ठेवतात ते. या साईडला पण आपण जीन्स बघू शकतो, हे पण तीनशे तीनशे रुपयाला जीन्स आहेत है ना, तेच आहे.
ये वही बात है.
आणि तिकडे काय ते अडीचशे रुपयाला. ओके, हे पॅन्ट आहे. अच्छा, ही बघा, पॅन्ट आहेत या अडीचशे रुपयाला आहे ना या.
ढाई सौ रुपये
याच्यामध्ये साईज कशी आहे?
इसमें भी साइज थोड़ा कोई कोई साइज पंद्रह सोलह साल।
अच्छा, पंधरा सोळा वर्षापर्यंत राहील.
हाँ,
ठीक आहे, चालेल. हे बघा, आणि हे जे आहे ना ते काय आहे, पडदा आहे ना हा?
ये डोर, हाँ डोर है.
अच्छा, हे बघा, हे दरवाजाचा पडदा आहे हा. हे बघा, हे तुम्ही बघू शकतात. आणि सातशे रुपयाला आहेत ना, दोन आहेत है ना, सातशे रुपयाला जोडी आहे ना.
हाँ, दो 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 पीस है.
हे बघा, हे सातशे रुपयाला दोन पीस आहे. बघा, यामध्ये बघू शकता आपण दोन आहेत.
ये
हे बघा, हे सातशे रुपयाला. हे बघा, आणि हा खिडकीचा आहे, खिडकीचा पण सातशे रुपयाला दोन आहेत.
ये विंडो का है.
हे बघा, आणि साईज बघू शकतात, मोठी साईज आहे चांगली, सातशे रुपयाला दोन आहेत. हे बघा, आणि ते काय आहे, बेडशीट आहे.
ये बेड शीट है सर,
अच्छा, हे बघा, हे बेडशीट आहे. पण ही कशी किंग साईज आहे का कशी बेडशीट आहे?
किंग साइज है. किंग साइज भी है, सिंगल बेड का भी है.
किंग. अच्छा, सिंगल बेड पण आहे आणि किंग साईज पण आहे. कितीला आहे ते?
ये किंग, ये सिंगल बेड का है.
अच्छा, हे सिंगल, हे बघा, two single bedsheet with two pillow cover आहे.
hmm हम्म ये
हे बघा, हे टू सिंगल बेडशीट. आणि ही कोणती आहे?
किंग साइज है.
ही किंग साईज आहे ना, शंभर टक्के कॉटन आहे ही.
हाँ, कॉटन दो किलो का बाकी
हे बघा, है ना. आणि ही कितीला आहे? हजार रुपयाला.
आ जाएगा.
हजार रुपयाला आहे बघा. पण एकच कलर आहे, व्हाईटच कलर आहे, है ना, व्हाईट कलर आहे.
हाँ, वाइट है. हाँ,
पिलो कव्हरचा पण व्हाईटच कव्हर आहे. आणि हा तुम्ही इकडे बॉक्स बघता ते, हे बघा, हे बघा, ही अशी व्हाईटमध्ये हजार रुपयाला आहे. आणि खिडकीचे पडदे आहेत, हे बघा, दोन आहेत, हे सातशे रुपयाला दोन आहेत. आणि हे दरवाजेचे पडदे आहेत, हे बघा, याच्यात पण दोन आहेत दरवाजेचे पडदे, हे पण सातशे रुपयाला. आता आपण साईज आणि ते बघितलेलं आहे. आता आपण इकडे येतोय. हे बघा, हे आहे ट्राउझर आहेत, हे ट्राउझर आहेत, हे कितीला? हजार पन्नास रुपयाला ट्राउझर आहेत. हे बघा, कार्गो आहे ना, सगळे साईज आहे ना यार.
इसमें सब साइज मिलेगा. हाँ, ट्राउजर सारे इसमें सभी साइज मिलेगा.
अच्छा, सगळे साईज. एक एक दाखव मला, एक पीस, एक दोन. हे बघा, ही मोठी साईज आहे मला वाटतं. काय साईज आहे ही?
फोर्टी टू फोर्टी टू हाँ
फोर्टी टूची. अच्छा, हे बघा, ऍक्च्युअल प्राइस दोन हजार नव्याण्णव रुपयाला आहे, पण इथं सेलमध्ये हजार पन्नासला. दुसरा दाखव कलर, एवढे कलर चार्ट आहे. ही पण फोर्टी टू आहे ना, मला वाटतं ही फोर्टी टूची साईज आहे वाटतं सगळी.
हाँ सर, फोर्टी टू फोर्टी फोर में दिखा दूँ.
अच्छा, फोर्टी फोर पण आहे.
फोर्टी फोर है.
हे बघा, ही फोर्टी फोरची साईज आहे.
ये फोर्टी है सर,
इकडे किती आहे?
फोर्टी फोर्टी हाँ
चाळीस. अच्छा, ही बघा, इकडे चाळीसची साईज आहे. छान आहे चेक्स मध्ये. हे पण हजार पन्नासलाच आहे.
हाँ सर. और छोटा सर, छोटा वाला दिखाऊँ इससे आप थर्टी एट.
याच्यामध्ये दाखव ना, ही दाखव ना मला, ही दाखव. ही कितीची साईज आहे? चाळीस.
हाँ, चालीस चालीस
अच्छा, आणि छोटी साईज कोणती आहे याच्यामध्ये?
थर्टी थर्टी एट है.
अच्छा, थर्टी एट.
हाँ सर,
ओके, ही थर्टी एट आहे. अच्छा,
ये
हा इकडे आपण बघूया आता. इकडे बघा, हे जीन्स आहे, आपण समोर समोर कव्हर करूया. हे बघा, हे जीन्स आहे बाराशे रुपयाला आहेत.
ट्वेंटी एट है, ट्वेंटी एट
याची साईज काय आहे? अठ्ठावीस. अच्छा, एक दोन दाखव अजून.
बारह सौ.
हम्म, ही ब्लू कलर आहे. ठीक आहे, हे बाराशे रुपयाला आहेत. ठीक आहे, आता आपण इकडे येऊया. हे काय शर्ट्स आहे ना?
हाँ सर।
अच्छा, हे शर्ट्स कितीला आहे? नऊशे रुपयाला आहे. हे बघा, हे नऊशे रुपयाला शर्ट आहे. हाफ आहे, यामध्ये फुल आणि हाफ दोन्ही आहेत. हे फुल आहेत ना? यामध्ये कलर साईज किती आहे याच्यामध्ये?
ये साइज फोर्टी फोर है।
फोर्टी फोरची साईज आहे का ही?
फोर्टी सिक्स भी है, फोर्टी फोर सब साइज मिलेगा।
याच्या फोर्टी थ्री फोर्टी फोर हा पण छान आहे. हा खादीमध्ये आहे ना? दाखव इकडे. हम्म, खादी आहे, छान कपडा आहे.
हाँ,
हाफ आहे खादीमध्ये.
ये फोर्टी टू है।
ही फोर्टी टू आहे, नऊशे रुपयाला आहे. पण हे फोर्टी टूची साईज आहे.
हाँ सर, ये फोर्टी आएगा।
ही किती आहे ना? चाळीस.
हाँ,
बघा, यात पण बघा पॅटर्न म्हणजे चेक्समध्ये पण आहे आणि प्रिंटमध्ये पण आहे. हे बघा, मोठे चेक्स आहे, प्लेन आहे. हा, हे दाखव मला एक फुलांच्या डिझाईनमध्ये. हा बघा, हा पण शर्ट छान आहे.
ये फोर्टी।
ही चाळीसची साईज आहे ना?
हाँ,
म्हणजे साईज आहेत सगळ्या इकडे. ह्याच्यात दाखव आता. ही कितीची साईज आहे आता ही?
ये थर्टी एट है।
Thirty eight. अच्छा, ही थर्टी एटची साईज आहे. ठीक आहे, दुसरे दाखव.
ये थर्टी सिक्स है सर।
अच्छा, आता ही छत्तीस आहे.
थर्टी सिक्स, हाँ छत्तीस।
ओके, ही छत्तीसची आहे, ब्ल्यू कलरची आहे. ठीक आहे, ही हजार पन्नासला आहे. आणि ह्या इकडे साईज किती आहेत?
चौंतीस।
अच्छा, ही चौतीसची साईज आहे. हे बघा, हे चौतीसची साईज आहे,
चौंतीस है ये भी।
चौतीसची साईज आहे. ठीक आहे. आणि ही बत्तीसची साईज आहे काय?
बत्तीस।
अच्छा, कॉफी कलर आहे, बत्तीसची साईज आहे. हे बघा, हे चेक्समध्ये आहे. हे बघा, ही चेक्समध्ये आहे. ठीक आहे. त्यामध्ये काय टी शर्ट आहे, सहाशे सहाशे रुपयाला आहे ना? अच्छा, थांब. हे बघा, असं आहे, थोडासा लाईट येतोय. हां, हे बघा. ठीक आहे. दुसरी कॉलरमध्ये आहेत ना, सहाशे रुपयाला. याच्यामध्ये साईज काय आहे?
ये फोर्टी है।
चाळीसची साईज आहे का ही?
हाँ, फोर्टी फोर्टी टू मिल जाएगा।
अच्छा अच्छा, चाळीस आहे, बेचाळीस आहे, म्हणजे एक्सेल आहे. हे बघा, स्मॉल साईज पण आहे. बघा, इथं स्मॉल साईज पण दिलेली आहे. स्मॉल आहे, ही पण स्मॉलची आहे. हे बघा, ही पण छान टी शर्ट आहे, ही पण स्मॉल साईज आहे, सहाशे रुपयाला आहे. आणि हे काय सहाशे रुपयाला काय?
ये डबल एक्सल।
ही डबल एक्सेल आहे ना? ही डबल एक्सेल आहे. ही कोणती आहे? चाळीसची साईज आहे. अच्छा, हे बघा, सहाशे रुपयाला या टी शर्ट आहे. या राऊंड नेकवाल्या आहेत इकडे. म्हणजे दोन्ही मिक्स आहे, राऊंड नेकवाल्या पण आहे आणि कॉलरवाल्या पण आहे.
हे बघा, ही एक राऊंड नेक वाली आहे. हे राऊंड नेक वाली दाखवा जुने. आता आपण असं जाऊया. हा, यामध्ये शर्ट किती आहे?
सब
नऊशे रुपयाला आहे. आता तिकडून दाखव ना मला.
ये फोर्टी सिक्स है सर.
फोर्टी सिक्स आहे. अच्छा, ही बघा, ही फोर्टी सिक्सची साईज आहे, नऊशे रुपयाला आहे. हे बघा, हे चेक्समध्ये आहेत. ठीक आहे. यामध्ये पण हे बघा पॅटर्न बघू शकतो आपण. हे बघा केवढे पॅटर्न आहेत. कलर ऑप्शन पण खूप आहे. बघा, हे प्लेनमध्ये आहेत. हे नऊशे रुपयाला शर्ट आहे. आणि इकडे काय आहे?
चावल सर.
अच्छा, टावेल आहे सहाशे रुपयाला. साईज बघा टावेलची केवढी मोठी साईज आहे, सहाशे रुपयाला आहे. हे बघ, एकच कलर आहे पण सहाशे रुपयाला आहे. बघा, एकच कलर आहे. इकडे काय, हे पण शर्ट्स आहे ना? हे पण नऊशे रुपयाला. अच्छा, हे पण नऊशे नऊशे रुपयाला शर्ट आहे.
ये फोर्टी साइज है.
है ना?
हाँ,
मोठी साईज आहे ना? ठीक आहे. हे बघा, एवढी व्हरायटी आहे शर्ट्समध्ये. हम्म, छान आहे चेक्समध्ये. या पण जीन्सच आहे. या बाराशे रुपयाच्या जीन्स आहेत. याच्यामध्ये साईज किती आहे?
ये तीस है सर.
अच्छा, ही तीसची साईज आहे. अजून किती, अजून कोणती साईज आहे यामध्ये?
इसमें तो अट्ठाईस भी मिल जाएगा, कभी अट्ठाईस भी लेगा तो इसमें लेगा.
हम्म, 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 हम्म. हे काय ट्राउझर आहेत?
ये फॉर्मल पैंट है.
फॉर्मल आहे ना? हा, हे फॉर्मल पॅन्ट आहे. कितीला? हजार पन्नासला आहे.
हाँ, बत्तीस से छत्तीस मिल जाएगा.
ह्याच्यामध्ये साईज कशी आहेत? बत्तीस आणि छत्तीस. अच्छा, ठीक आहे. यामध्ये बत्तीस आणि छत्तीस आहे. हे ट्राउझर आहे तिथं. आणि इकडे काय आहे? ब्लेझर आहे पंधराशे रुपयाला.
ये ब्लेजर है सर, ब्लेजर.
हे बघा, हे ब्लेझर आहे पंधराशे रुपयाला आहे. सगळे कलर आहे. चेक्स पण आहे, ब्लॅक पण आहे, ब्ल्यू पण आहे, प्लेन पण आहे. हे पंधराशे पंधराशे रुपयाला ब्लेझर आहे. हम्म, छान. आणि हे काय शेरवानी दोन हजार रुपयाला.
शेरवानी है. हाँ
हे बघा, हे दोन हजार रुपयाला शेरवानी. ठीक आहे. हम्म, ओके. इकडे काय आहे? अच्छा, हे मोदी जॅकेट आठशे रुपयाला.
हाँ, मोदी जैकेट.
हे हे आठशे रुपयाला आहे. मस्त आहे, फॅन्सी पण आहे.
हम्म, छान आहे. हा पण तो दाखव, ब्लॅकमध्ये दाखव. ब्लॅकमध्ये पण एक छान आहे. हा बघ, हा हाच हा हा पण छान आहे. हम्म, मस्त आहे. आठशे रुपयाला आहेत ना मोदी जॅकेट? ठीक आहे. एवढी व्हरायटी आहे मोदी जॅकेटमध्ये.
ये कुर्ते हैं सर.
अच्छा, हा कुर्ता आहे. कितीला आहे? हजार रुपयाला.
हाँ सर.
अच्छा, हे कुर्ते आहेत हे बघा. यामध्ये साईज कशी कुर्त्यामध्ये?
सर इसमें फुल साइज है, मीडियम साइज लिखा नहीं, मिक्स साइज है.
अच्छा, मिक्स साईज आहे ना. अच्छा, ठीक आहे. म्हणजे साईज बघून घ्यायला लागतील हे कुर्ते सगळे. हा पण कुर्ता छान आहे, हा पण मस्त आहे. हे हजारचे कुर्ते आहेत. यातला कोणताही कुर्ता घ्या हजार रुपयाला. ठीक आहे, चालेल. हे बघा. मोदी जॅकेट बघू शकतो आपण. हे बघा, हा बघा, हा थंडीसाठी पण चांगला आहे. हं. एवढी जॅकेटची व्हरायटी आहे. म्हणजे इकडे आपल्याला हे बघा मोदी जॅकेट आहे, हे शेरवानी आहेत, हे बघा ट्राउझर आहेत आणि इथं आपण आता ब्लेझर बघितले, टावेल. तर याचा पूर्ण ॲड्रेस आहे ना मी तुम्हाला आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल, तर नक्की व्हिजिट करा. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.